तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
त्यानंतर ना त्याच रात्री स्मशानभूमीपासून ते नदी भीमा नदी किनारीपर्यंत जिथं आपले दोनशे तीनशे कुटुंब राहतात, भर पावसाळ्यामध्ये गुडघ्या इतक्या चिखलामधून आपले समाज बांधव आपली शेतीबाडी तिकडे असले. आणि मग देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली आणि मग पंच्याहत्तर नाही, आणि मग पन्नास वर्ष सत्ता तुमच्या घरामध्ये, तुमचे वडील आमदार, तुम्ही आमदार, आणि हा मतदारसंघ राखीव झाल्यानंतर ना कधी मुंबईवरनं कधी पुण्यावरनं गेटकेन उमेदवार लादून या मतदारसंघामध्ये एक तानाशाही पद्धतीची जुलमी राजवट आज मोहोळवासियांच्या नशिबाला आली. या मतदारसंघात काम करत असताना मी माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांना विनंती केली की साहेब, वडदेगाव पासून भीमा नदीच्या किनारी असणारे आमचे दोनशे तीनशे समाज बांधवाची वस्ती आहे आणि मग स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा आमच्या लोकांना जाण्या येण्यासाठी रस्ता नाही आणि मग गुडघ्याच्या चिखलातून लोकांना जावं लागतंय. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तातडीने दखल घेऊन मशानभूमी ते भीमा नदीपर्यंतच्या रस्त्यासाठी तातडीने पन्नास लाख रुपयाचा निधी मंजूर केला. आणि खऱ्या अर्थानं त्याच वेळेला या समाज मंदिरासाठी माझ्या समाजामध्ये सहा डिसेंबर असेल, चौदा एप्रिल असेल, धम्म परिवर्तन दिन असेल, आणि मग या समाज मंदिराच्या आवारामध्ये सुसज्ज असं कॉन्क्रिटीकरण असावं, सुंदर असे पेवर ब्लॉक असावे, सुसज्ज असे वॉल कंपाऊंड असावं, थोडी झाडे असावी आणि मग आमच्याही लहान मुलांना, आमच्याही स्त्री पुरुषांना, आमच्या वयोवृद्ध माणसांना, समाज बांधवांना इथं बसल्यानंतर आनंद वाटावा अशा पद्धतीचं समाज मंदिराचं आवार असावं. म्हणून पहिला टप्पा म्हणून या समाज मंदिरासाठी दहा लाख रुपयाचा निधी आणि रस्त्यासाठी पन्नास लाख रुपयाचा निधी असा एकूण साठ लाख रुपयाचा निधी या वडदेगाव गावाला दिला. बांधवांनो, आनंदाची गोष्ट एकच आहे की आज रस्त्यासाठी आणि पाण्यासाठी आपल्याला झगडावं लागतं आणि मग आपल्या हातामध्ये एक हुकमी एक आहे.
मग निवडणुकीच्या काळामध्ये आज मोहोळ तालुक्यामध्ये वडदेगावला साठ लाख रुपये दिले, तसेच बेगमपूरला साठ लाख रुपये दिले, येनकीला दीड कोटी रुपये दिले. आणि आनंदाची गोष्ट सांगतो की काल माननीय मुख्यमंत्री महोदयांबरोबर मी रत्नागिरी जिल्ह्याच्या दौऱ्यावर होतो आणि काल पंधरा गावाला रस्त्यासाठी मी निधी मंजूर करून घेतला. त्याच्यामध्ये एक कोटी रुपये युवतीसाठी मंजूर करून घेतले, वरकोट्यासाठी पन्नास लाख रुपये निधी मंजूर केला, औंढीसाठी पंच्याऐंशी लाख रुपयाचा निधी मंजूर केला. पंढरपूर तालुक्यातली सतरा गावं आपल्या मोहोळ मतदारसंघाला जोडली जातात आणि मग त्याच्या सगळ्या गावासाठी पन्नास लाख रुपये आणि आंब्या गावासाठी पन्नास लाख रुपये. उत्तर सोलापूरच्या गावातली चार ते पाच गावं घेतली आणि मग अशी गावं की जसे आज आपले इथं समाज बांधव आहेत तसेच त्या औंढीमध्ये एक समाज आपल्या समाज भूमी होती, आपली मशानभूमी. आणि मग माणूस मेल्यानंतर ना त्याला साधी मशानभूमीमध्ये सुद्धा व्यवस्था केली जात नाही, मग तिथेही मशानभूमीला दहा लाख रुपयाचा निधी मी मंजूर केला. माझ्या भावना फक्त समजून घ्या की आज मी आपल्या समाजातला समाज बांधव म्हणून माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांबरोबर काम करत असताना कोणताही नगरसेवक, कोणताही आमदार नाही, कोणताही खासदार नाही, परंतु काम करण्याची इच्छा आणि या समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतोय या उदात्त हेतूतून मशानभूमी ते भीमा नदी रस्ता पन्नास लाख रुपये आणि वडदेगाव मधल्या समाज मंदिराला दहा लाख रुपयाचा निधी, असा साठ लाख रुपयाचा निधी. आणि आजच या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी जाहीर करतो की नाना आठवले हंकारे शंकर शेंडेकर वस्ती हा दोन किलोमीटरचा रस्ता पन्नास लाख रुपये कालच माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या कडून मी मंजूर करून घेतला. याही भागामध्ये राहणारा आपला जो गरीब शेतकरी आहे तो मग मराठा समाजाचा असावा, माळी समाजाचा असावा, ओबीसी असावा, एन टी असावा, विजेसी असावा, पण त्याही शेतकऱ्याला त्याच्या रस्त्याची दुरावस्था पाहून दोन किलोमीटरचा अतिरिक्त निधी काल मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली आणि कालच मला दहा ते पंधरा गावासाठी जवळजवळ पाच ते सात कोटी रुपयाचा निधी मुख्यमंत्री महोदयांनी दिला. त्यातला पन्नास लाख रुपयाचा निधी वर्धेगावला दिला. आज वर्धेगावला एकूण निधी एक करोड दहा लाख रुपयाचा आणला. आणि येणाऱ्या काळामध्ये मी तुम्हाला मी निवडणुकीला चोवीस ला उभा राहील, परंतु या गावामध्ये आल्यानंतर ना किंवा अनेक गावामध्ये मी फिरत असताना स्वातंत्र्य स्वातंत्र्यानंतर न पंच्याहत्तर वर्षाचा काळ लोटल्यानंतर सुद्धा शेतकऱ्याला रस्त्यासाठी आणि पाण्यासाठी झगडावं लागतं, अशा पद्धतीची अवस्था या मोहोळ तालुक्यामध्ये. आणि मग आपण मतदान कोणाला करतो? आपण निवडून दिलेला लोकप्रतिनिधी आपल्याला साधा रस्ता देऊ शकत नाही, आपल्याला समाज मंदिरासाठी निधी देऊ शकत नाही, आपल्याला स्मशानभूमीसाठी निधी देऊ शकत नाही. मग अशा आमदाराला घेऊन करणार काय आपण? आपल्या अशा लोकप्रतिनिधीला आठवड्याचा बाजार आपल्याला दाखवावा लागेल. आणि म्हणून बांधवांना विनंती करतो की दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आतापर्यंत एक कोटी दहा लाख रुपयाचा निधी महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी आपल्यासाठी, या गावासाठी, ओबीसी असेल, एस सी असेल, आपल्या समाजाच्या उन्नतीसाठी रस्ता झाला तर इथला शेतकरी रस्त्यावरनं जाईल, पावसामध्ये त्याला त्रास होणार नाही, त्याचा दूध तुपला डेअरीला जाईल, त्याचा ऊस, त्याच्या शेतातला भाजीपाला मार्केटला जाईल. आणि मग त्याचा रस्ता चांगला झाला तर तो आनंदानं वडदेगाव मार्गे मोहोळला जाईल, मंगळवेढ्याला जाईल, सोलापूरला जाईल. आणि मग या पायाभूत सुविधा ज्या आहेत, ज्या जीवन मरणाशी आपल्या निगडीत आहेत, या सुद्धा सोडवून या सुद्धा अडचणी, या समस्या या तालुक्याच्या लोकनेत्यानं आणि त्याच्यानंतर नऊ नंतर येणाऱ्या प्रत्येक गेटकेन उमेदवारानं कधी सोडवल्या नाही. आणि म्हणून आज राजू खरेसारखा एक कार्यकर्ता, एक समाज बांधव, माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं गेली पस्तीस वर्ष त्यांच्याबरोबर काम करत असताना साहेबांच्या आशीर्वादानं आज या मतदारसंघामध्ये एक कामाचा डोंगर उभा केलेला आहे. आणि मग कुठलाही पद नसताना एक समाजाची बांधिलकी, या गावाशी असणारं आपलं नातं आणि आपला शेतकरी सुजलाम सुफलाम झाला पाहिजे, याच्यासाठी त्याला रस्ता, त्याला पाणी आणि आरोग्यासाठी मदत, शाळेसाठी मदत, या चार गोष्टीकडे जर लक्ष दिलं तर गाव सुधारायला वेळ लागत नाही. म्हणून आज या समाज मंदिराच्या दहा लाखाच्या कामाच्या भूमिपूजन माझ्या हस्ते झालं. हे ठेकेदारांना मी विनंती करतो की कामामध्ये कुठलीही मुलीजा केली जाणार नाही. मी जर निधी आणला असेल तर काम सुद्धा चांगल्या पद्धतीचं झालं पाहिजे अशा सूचना मी ठेकेदाराला करतो. इथल्या अधिकाऱ्याला, व्यवस्थेलाही सांगतो की राज्य सत्ता आमची आहे. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे समोर तालुक्याच्या सत्तेच्या आरी जाऊन काम चुकारपणा केला तर कुणाची गैर केली जाणार नाही, एवढं प्रशासकीय व्यवस्थेने लक्षात ठेवावं. आणि चांगल्या अत्यंत रस्त्याचं काम असेल, समाज मंदिराचं काम असेल, आणि आता जो होणारा नाना आठवले हंकारे शंकर शेंडेकर वस्ती हा दोन किलोमीटरचा रस्ता आणि मशानभूमी ते भीमा नदी हा दोन किलोमीटरचा रस्ता, असा चार किलोमीटरचा रस्ता. आणि आता इथं आपल्या समाज मंदिरासाठी दहा लाख रुपये असा एक करोड दहा लाखाचा निधी आपल्या गावासाठी आला. येणाऱ्या काळामध्ये वर्धा वडदेगावच्या ग्रामस्थांना कुठल्याही अडचणी आल्या, कुठलीही कामं विकासाची असली, जी कामं आपली झाली नाहीत असं कोणतंही काम मला सांगितलं तर आपली सत्ता महाराष्ट्रात आहे, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आपला आहे, कुठल्याही पद्धतीने निधीची कमतरता पडली जाणार नाही. अर्ध्या रात्रीची हाक मारा, हा राजू खरे तुमच्या हाकेला वेळ देईल. एवढं बोलतो. आपण सर्व गावकऱ्यांनी, समाज बांधवांनी मला इथं बोलवलं, माझा सत्कार केला, माझा मान सन्मान केला. या समाजाला, या बांधवांना एक विनंती करतो की सगळ्यांनी निळ्या झेंड्याखाली एकत्र यावे. आणि येत्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मनोज जरांगेने आता महाराष्ट्रात फक्त समाज गोळा केला तर सरकारला सुद्धा वाकावं लागलं. मग ज्याच्याबरोबर समाज असतो तो कुणासमोर झुकत नाही. आणि म्हणून या समाजाला विनंती करतो की बाबासाहेब आंबेडकरांनी हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव ठेवला. बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलं की शासनकर्ती जमात व्हा, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा नारा बाबासाहेबांनी आपल्याला दिला. परंतु अनुसूचित जातीचा मतदारसंघ असताना सुद्धा दोन हजार नऊ ला, दोन हजार चौदा ला आणि दोन हजार एकोणीस ला या तिन्ही निवडणुकीमध्ये या तालुक्याच्या लोकनेत्यानं, या तालुक्याच्या तथाकथित मालकानं आपल्या समाजाला डावलण्याची भूमिका केली आणि आपल्याला डावलून उमेदवारा दिल्या, परंतु आपल्या समाजाला उमेदवारी दिली नाही. याच्याही गोष्टीची नोंद आपल्या समाजाने घ्यावी. आणि म्हणून येत्या निवडणुकीमध्ये जागून सगळ्यांनी रात्रीचा पहारा कडक करून सगळ्यांनी निळ्या झेंड्याखाली एकत्र यावे आणि भीमाचे विचार, बाबासाहेबांची ताकद. आज माझ्यासारखा कार्यकर्ता एवढ्या मतदारसंघामध्ये काम करतोय, त्यामुळे आपला आशीर्वाद माझ्या पाठीशी द्यावा आणि भरघोस मताने मला निवडून द्यावं. तर लोक निवडून दिल्यानंतर काम करतात, मी निवडणुकीच्या अगोदर काम करतोय. त्याच्यामुळं माझी आपल्याला विनंती आहे की कुठल्याही भूलपदाला भुलू नका. समाजानं आता जागर जागरूक राहिलं पाहिजे. कारण भीमा नदीला जाणारा रस्ता कधीही झाला नसता, मी तुमचा होतो, ताबडतोब प्रश्न मिटवला. समाज मंदिराची अवस्था बेकार होती, रात्री पावसाळ्यात आलो होतो, ताबडतोब दहा लाख रुपये मंजूर केले आणि कामाला सुरुवात केली. मग त्यामुळे काय जातीच्या व्यथा आहेत, या व्यथा मला माहिती आहेत, म्हणून मी मुख्यमंत्र्याकडे भांडून ताबडतोब हा निधी मंजूर केला. जसं माझ्याकडे तुम्ही हक्कानं निधी मागता तसं मी तुमच्याकडे हक्कानं एक मत मागतो. आणि एका निवडणुकीमध्ये वडदेगावमधून भरघोस मताने माझ्या पाठीशी आशीर्वाद द्यावा अशा पद्धतीची विनंती मी आपल्याला करतो आणि एवढे बोलून मी आपली रजा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.